सर्व रसिक श्रोत्यांना अलका जोशीचा सस्नेह सादर प्रणाम. पावसाळा ऋतू आहे, रिमझिम श्रावण बरसतो आहे, कधी ऊन आहे, कधी सावली आहे, मधूनच पाऊस येतो आहे. श्रावण सरी कधी कोसळतात तर कधी जोरात मुसळधार पाऊस येतो. असा हा लपाछपीच्या रिमझिम बरसणाऱ्या श्रावण ऋतूच्या, पावसाळी ऋतूच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या सुंदरशा अशा पावसाळी ऋतूच्या मोसमामध्ये आपल्याला शांताबाई शेळकेंची एक सुंदर कविता, नाही आठवली तरच नवल. शांताबाई शेळके यांची सुंदर कविता आपण या ठिकाणी ऐकूयात. कवितेचे शीर्षक आहे पाऊस आला वारा आला. पाऊस आला वारा आला, पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. पाऊस आला वारा आला, पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. गरगर गिरकी घेते झाड, धडधड वाजे दार कवाड, अंगणातही बघता बघता पाणी लागले साचू. गरगर गिरकी घेते झाड, धडधड वाजे दार कवाड, अंगणातही बघता बघता पाणी लागले साचू. थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. पाऊस आला वारा आला, पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू, भरभर गारा वेचू. अंगे झाली ओली चिंब, झुलू लागला दारी लिंब, ओली नक्षी पाऊस पक्षी कुणी पाहतो वाचू. थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. पाऊस आला वारा आला, पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू, भरभर गारा वेचू. ओसरून सर गेली रे, उने ढगातून आली रे, इंद्रधनुष्यामध्ये झळकती हिरे मानके पाचू. ओसरून सर गेली रे, उने ढगातून आली रे, इंद्रधनुष्यामध्ये झळकती हिरे मानके पाचू. इंद्रधनुष्यामध्ये झळकती हिरे मानके पाचू. पाऊस आला वारा आला, पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू. थेंब टपोरे गोरे गोरे, भरभर गारा वेचू, भरभर गारा वेचू. पाऊस आला वारा आला, पान लागले नाचू, थेंब टपोरे गोरे गोरे भरभर गारा वेचू, भरभर गारा वेचू. धन्यवाद.